तुमचा नक्की तुमचा परिचय सांगा आधी, कोण आहात तुम्ही आणि काय विरोध काय नाही.
ओके. माझं नाव सुशांत संजय उदावंत. मी एक इतिहासाचा अभ्यास करतोय आणि इतिहासाचा अभ्यासक आहे, विद्यार्थी आहे. कालच सातारा येथे होणाऱ्या 99व्या साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी विश्वास पाटील यांची नियुक्ती झालेली आहे. पण या नियुक्तीला आमचा विरोध आहे, कारण त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांच्या बाबतीमध्ये त्यांच्या कादंबरीमध्ये फार अनैतिहासिक लिखाण केलेलं आहे, जे खूप वादातीत आहे. ज्या कादंबरीमध्ये त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांना दारू पिताना दाखवले, दारूचे ग्लास हातामध्ये दाखवलेले आहेत आणि नाच गाण्याच्या मैफिलीला बसवलेलं आहे. तर ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या अनैतिहासिक आहेत, याला कुठलाही इतिहासामध्ये आधार नाहीये. फक्त ह्या दोनच गोष्टी मी तर सांगतोय, अजूनही भरपूर गोष्टी त्या कादंबरीमध्ये नमूद केलेल्या आहेत. आमची त्यांना यामार्फत विनंती आहे की त्यांनी जे त्यांच्या कादंबरीमध्ये लिखाण केलेलं आहे संभाजी महाराजांविषयी अनैतिहासिक, तर ते लिखाण साहित्य संमेलनाच्या अगोदर त्यांनी मागं घ्यावं, रद्द करावं आणि नंतर त्यांनी साहित्य संमेलनाचं अध्यक्षपद भूषवलं तर काही हरकत नाही, पण त्या अगोदर त्यांनी हे लिखाण मागं घेतलं पाहिजे. आम्ही गेले 2-3 वर्ष ह्या गोष्टीचा विरोध करतोय, पण तरी देखील आम्हाला कुठं सुधारणा दिसत नाही त्याच्यामध्ये. आणि आजही त्या ग्रंथाच्या दोन्ही आवृत्त्या माझ्याकडे आहे, एक जुनी आवृत्ती आहे आणि एक नवीन आवृत्ती आहे. या आवृत्तीमध्ये तसंच लिखाण चालू आहे. तर त्या बाबतीमध्ये आमचा पूर्णपणे विरोध आहे त्या गोष्टीला की त्यांनी ते लिखाण मागं घ्यावं साहित्य संमेलन व्हायच्या अगोदर. आणि या संदर्भामध्ये आम्ही जी अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळ आहे आणि महाराष्ट्र साहित्य परिषद आणि मुख्यमंत्री असतील किंवा जे काही संबंधित लोक असतील त्यांना पत्रक लिहून ही गोष्ट कळवणार आहोत की त्यांनी ते लिखाण मागं घेतलं पाहिजे. आणि अशा वादग्रस्त व्यक्तीला साहित्य संमेलनाचं अध्यक्षपद देणं हे आम्हाला चुकीचं वाटतं इतिहासाचा अभ्यासक या नात्याने.
आणि काय तुमचं स्टँड काय असणार आहे जर नाही त्यांनी मागं घेतलं?
नाही, आम्ही तर आमच्या परीने जेवढा विरोध करता येईल तेवढा करूयात, त्यांना निवेदन वगैरे देऊन, कारण याच्या अगोदर पण आम्ही ह्या गोष्टी बोललेलो आहोत. पण आता
साहित्य संमेलनामध्ये जाऊन तुम्ही विरोध करणार का? मग नाही करणार?
नाही, साहित्य संमेलनामध्ये बघू, अजून त्याबद्दल काही रूपरेषा आखली नाही आम्ही.
याबाबत मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांच्याशी काही तुम्ही बोलला?
नाही, काय अजून काही चर्चा झालेली नाहीये. कालच ही घटना म्हणजे न्यूज पुढे आली की त्यांना साहित्य संमेलनाचं अध्यक्षपद दिलेलं आहे, त्यानंतरच आम्ही ह्या गोष्टीवर अजून थोडंसं बोलत आहोत किंवा भर देत आहोत, कारण या अगोदर आम्ही ह्या गोष्टीवरती खूप वेळा बोललेलो.
काय उदाहरणं देऊ शकाल का की काय नेमकं अनैतिक इतिहास मांडला गेला?
तुम्हाला जर दाखवता येईल तर मी तुम्हाला दाखवतो या कादंबरीमध्ये काय त्यांनी लिहिलेलं आहे ते. हा एक किस्सा आहे बघा, थोडं झूम करता आलं तर बघा की अरबांच्या जहाजावर रुचकर मांस मटणाची लयलूट होती, उंची मद्याच्या बाटल्याही बक्कळ होत्या. चंगेखानाच्या आग्रहाखातर शंभूराजांनी आणि कविराजांनी थोडेसे मद्य घेतले. मद्य म्हणजे दारू, आणि मद्याचा चषक ओठी लावत शंभूराजे बोलू लागले. आणि त्यांच्या पुढचं एक वाक्य आहे बघा की आम्ही तारुण्यात मद्याचे आशक होतो. म्हणजे या गोष्टीचा तुम्ही अर्थ काय, आम्ही काय अर्थ लावायचा? म्हणजे संभाजी महाराजांना दारू पिताना तुम्हाला दाखवायचं आहे का? आणि असंच लिखाण या पुढच्या आवृत्तीमध्ये सुद्धा त्यांनी केलेलं आहे, म्हणजे त्याला काही एडिट केलं नाही किंवा रद्द केलेलं नाही लिखाण ते.
आणि असे बरेचसे प्रसंग आहेत. हा थोडासा वादग्रस्त प्रसंग आहे, तर याला कुठेही इतिहासामध्ये आधार नाही. त्यामुळे आमची मागणी आहे त्यांना की त्यांनी हे लिखाण मागं घेतलं पाहिजे साहित्य संमेलनाच्या अगोदर.